नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय उडदाच्या डाळीचे पापड. अगदी खुसखुशीत बनतात, वर्ष दोन वर्ष आरामात टिकतात. पापडाला बुरशी लागू नये, जाळी लागू नये यासाठी काय करायला पाहिजे हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. पापड बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे आणि 1.5 किलो उडीद डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी साल नसलेल्या घ्यायच्या. डाळ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आपल्याला. एक छानसा असा कॉटनचा कपडा घ्यायचा, कपड्यावर डाळ टाकायची आणि अशा पद्धतीने चोळून चोळून पुसून काढायची डाळ. मुंगाची डाळ पुसून झाली, साईडला ठेवायची. त्याच कपड्यामध्ये उडदाची डाळ टाकायची. उडदाच्या डाळीला जास्त पावडर लागलेली असते, ती छान अशी चोळून चोळून पुसायची. पापडासाठी डाळा धुवून नाही काढायच्या, पुसूनच घ्यायच्या. बघू शकता तुम्ही किती पांढरा पांढरा धूर निघत आहे. पुसून झाल्यानंतर हाताला चोळून बघायची, डाळीला पांढरं राहिलं नाही पाहिजे. डाळ पुसून झाल्यानंतर पाखडून पण घ्यायची. अशा स्वच्छ करून घ्यायच्या डाळी आणि छान अशा बारीक दळून आणायच्या. चक्कीवाल्याला तुम्ही सांगितलं की पापडासाठी पाहिजे तर ते छान असं बारीक दळून देतात तुम्हाला. थोडंसं पीठ काढून ठेवायचं, ते पीठ आपल्याला पुढे लागणार आहे. पापड बनवण्यासाठी मी इथं रामबंधू पापड मसाल्याचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या कंपनीचे घेऊ शकता. गॅसवर कढई ठेवलेली, कढईमध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं. पाणी छान असं गरम झाल्यानंतर दोन्ही पॅकेट फोडून टाकायचे. मसाला संपूर्ण पाण्यामध्ये टाकायचा. चम्मचनी पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे पाणी संपूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर थोडं थोडं पाणी पिठामध्ये टाकायचं आणि पीठ छान असं एकत्र करायचं. पिठामध्ये पाणी संपूर्ण एक सोबत नाही टाकायचं, नाहीतर पीठ छान असं मळल्या नाही जाणार. मसाल्याच्या 2 ग्लास पाण्यामध्ये पीठ मळल्या नाही जात, तर 1 ग्लास पाणी गरम करायचं आणि थंड करायचं आणि ते जसजसं लागेल तसतसं पिठावर टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं आहे, पुरीला लागते त्याहीपेक्षा खूप घट्ट मळायचं. उडदाच्या डाळीचं पीठ मळायला थोडं भारी जाते. अर्ध मी काढून ठेवते साईडला आणि अर्ध छान असं मळून घेते. अशा पद्धतीनं छान असं मळून घ्यायचं, गोळा बनवून ठेवायचा. मळलेला गोळा साईडला ठेवते आणि बाकी असलेला गोळा पण छान असा मळून घेते. मळलेलं पीठ पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायचं झाकून. आता हे रात्रभर असंच ठेवायचं. रात्रभर छान असं पीठ मुरलेलं आहे.
छान असं आधीपेक्षा सॉफ्ट झालेलं आहे. मळलेलं पीठ कुटून घ्यायचं. तर कुटण्यासाठी मी एका कॅरीबॅगला थोडंसं तेल लावून घेत आहे. तेलाचा आपल्याला खूप कमी वापर करायचा आहे. अशा पद्धतीने कॅरीबॅगला तेल लावून घ्यायचं. मळलेलं पीठ घ्यायचं, कॅरीबॅगमध्ये ठेवायचं. तुम्ही हे पीठ पाटा वरवंट्यावर पण कुटून घेऊ शकता. असं वरवंट्याने छान असं कुटून घ्यायचं. खलबत्त्याच्या सहाय्यानं पण हे पीठ छान असं कुटून घेऊ शकता तुम्ही. 4 ते 5 मिनिटं छान असं एकसारखं पीठ कुटून घ्यायचं. जेवढं छान पीठ कुटल्या जाणार तेवढे छान असे पापड लाटल्या जातात. लाटायला अगदी सोपे जातात, पटापट लांबतात पापड. कॅरीबॅगमधून पीठ काढून घेते. काढून घेतल्यानंतर परत असा गोळा बनवून परत कुटून घेणार आहे मी. अशा पद्धतीने छान असं पीठ कुटून घ्यायचं. पीठ कुटल्यामुळे थोडं पातळ होते, तर पीठ मळताना घट्टच पीठ मळायचं. अशा पद्धतीने छान असं लांबते पीठ. इतपत असं नरम झालेलं आहे पीठ. असं लांबलं पाहिजे, इथपर्यंत पीठ कुटून घ्यायचं. जेवढं पीठ कुटून घेतलं आपण तेवढ्या पिठाचे आता गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवताना पण खूप तेल नाही वापरायचं. पीठ कुटताना किंवा पापड लाटताना जर तुम्ही तेलाचा वापर केला तर तेलाचा वास येते मग पापडांचा, आणि तुम्ही वर्षभरासाठी डब्यामध्ये भरून ठेवाल तर खूप तेलाचा वास येतो डब्याचं झाकण खोललं तेव्हा. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा. पिठाचा अशा पद्धतीने रोल बनवायचा. तुम्हाला ज्या साईजचे पापड बनवायचे त्या साईजनुसार पिठाचे गोळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. चाकूनी कट केले तर एकसारखे गोळे बनतात. अशा पद्धतीने एकसारखे गोळे दाबून प्रेस करून ठेवून द्यायचे. गोळ्यांना हवा लागली तर कडक होतात, तर हवा नाही लागली पाहिजे अशा पद्धतीने झाकून ठेवायचे. पिठाचा गोळा घ्यायचा, थोडंसं कोरडं पीठ लावायचं पिठाच्या गोळ्याला आणि अशा पद्धतीने छान असे पापड लाटायचा. पीठ छान कुटल्यामुळे पापड छान असा गरागरा लाटला जातो. तुम्हाला हव्या त्या साईजचा पापड तुम्ही बनवू शकता, छोटा किंवा मोठा. मी इथं मीडियम साईजचे पापड लाटून घेत आहे. असा छान पातळ पापड लाटून घ्यायचा. खूप पिठाचा वापर नाही करायचा पापड लाटताना.
तुम्ही किती ट्रान्सपेरंटचा असा पापड लाटून घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने पातळ आणि गोल असे पापड लाटून घ्यायचे. 2 किलोचे पापड मी 2 दिवस बनवलेत. संपूर्ण मळलेलं पीठ एकाच वेळेस कुटून नाही ठेवायचं, ते पातळ होते. मग 30-40 पापडाचं पीठ कुटायचं आणि तेवढेच पापड आधी बनवून घ्यायचे. पापड लाटून कॅरीबॅगवर टाकल्यानंतर ते लगेचच वाकडे व्हायला लागतात. पापड उलटे पालटे करत राहायचे आणि फॅनच्या हवेमध्ये जरा सुकले की एकावर एक असे ठेवून द्यायचे. संपूर्ण पापड बनवून झाले आणि 2 दिवस फॅनच्या हवेमध्ये असे सुकून घेतलेत मी. पापड जशीच्या तसे 1 ते 2 वर्ष टिकण्यासाठी कडकडीत उन्हात 1 तास वाळवून घ्यायचे. उन्हामध्ये पापड टाकायचे, पापडावर छान अशी ओढणी टाकायची म्हणजे पापड वाकडे होणार नाहीत आणि छान वर्ष 2 वर्ष आरामात टिकणार. 2 किलोचे बघा एवढे पापड झालेले आहेत. मी मोजले नाही किती झाले आहेत तर, पण भरपूर पापड झाले 2 किलोचे. आणि उन्हामध्ये पापड वाळवून घेतल्यामुळे अळी नाही लागत, जाळ्या नाहीत लागत, पापड जसेच्या तसे राहतात. पापड कसे झाले तुम्हाला तळून पण दाखवते. पापड तळताना खूप कडकडीत तेल गरम नाही करायचं, धूर निघेल एवढं तेल गरम नाही करायचं. बघू शकता तुम्ही किती छान असा पापड फुलून आलेला आहे. मी खूप मोठ्या साईजचे पापड बनवत नाही, तुम्हाला हवे तर थोडे मोठ्या साईजचे पण पापड तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने छान असे पापड दिसत आहेत बघा, मस्त असे खुसखुशीत पापड होतात आणि वर्ष 2 वर्ष आरामात टिकतात. अळ्या नाहीत पडत, लाल नाहीत होत, जाळी नाही लागत. तुम्ही पण अशा पद्धतीने पापड बनवा आणि चवीलाही खूप छान लागतात. उन्हाळी वाळवणाच्या भरपूर पदार्थ बनवलेले आहेत मी. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.